न्यू इंग्लिश स्कूल कोलवडी येथे भाषण स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पुण्याचे RTO अधिकारी अचानक उपस्थित, सुषमा मुरकुटे यांच्या कार्याचे केले कौतुक. कोलवडी येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित भाषण स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना लेखन पॅड देऊन गौरवण्यात आले, तर क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना आकर्षक ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम सौ सुषमा संतोष मुरकुटे यांच्या पुढाकारातून यशस्वीपणे पार पडला. बक्षीस वितरण सुरू असतानाच पुण्याचे RTO अधिकारी अचानक कार्यक्रमस्थळी उपस्थित झाले. ही बाब उपस्थितांसाठी विशेष आनंदाची ठरली. RTO Krishnant Bamanikar, motor वाहन निरीक्षक RTO Pune साहेब स्वतः न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी असल्याने त्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, अभ्यास, जबाबदारी आणि नागरिकत्वाचे महत्त्व यावर अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणामुळे सभागृहात उपस्थित विद्यार्थी, शिक्षक व पालक भारावून गेले. या प्रसंगी RTO साहेबांनी सुषमाताई मुरकुटे यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचे विशेष कौतुक करत अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व नेतृत्व गुण विकसित होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या निमित्ताने न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीने तसेच सुषमाताई यांच्या वतीने RTO साहेबांचे सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अभिजित कांबळे, वाहन चालक दत्तात्रय माळी व गणेश महाले उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या आयुष्यात प्रेरणा देणारा व संस्मरणीय ठरला.